हे कसं चाचपणे करणं आणि ते उघड करणं काही शक्य नाही आहे कारण ते शेवटी आघाडीमध्ये गेल्या कोण तिथे सक्षम आहे याची पाहणी करून मागची पुढची आकडेवारी बघूनच हे सर्व ठरवलं जातं आम्हाला खात्री आहे की आम्ही जिथे जिथे लढवू त्या ठिकाणी शंभर टक्के विजवू काय आणि मग तसं नेमकं सांगता येणार नाही की कुठल्या जागा मागोवर कुठल्या आघाडीला देऊ वगैरे मागणी तर भरपूर केली जाईल काय आम्ही निफा सिन्नरमध्ये आम्ही चांग चांगल्या प्रकारे निवडून येऊ शकतो असं आम्हाला वाटतं पश्चिममध्ये सुद्धा आम्ही जरी थोडीफार मागे पडलेलो असलो तर त्या ठिकाणी आमची संघटनात्मक बांधणी अतिशय चांगली आहे पूर्वामध्ये पण आपण त्या ठिकाणी आजमावल्यानंतर पाहिलं की त्या ठिकाणी सुद्धा आपण चांगले गरज मध्यमध्ये निवडून इगतपुरी तर पूर्वी आमचा आमदार होताच त्यामुळे ह्या लोकसभेमध्ये आपण पाच सहा जागासाठी ती क्लेम केला तर त्यात काही चुकीचं ठरणार नाही आहे दिंडोरीमध्ये आमचा दिंडोरीला आमदार होता निफाडला आमदार होता येवल्याला आम्ही पन्नास साठ हजाराच्या वर मतं कायम मिळवत आलेलो आहोत बदलत्या परिस्थितीमध्ये त्याच्यात नक्कीच आघाडीची मतं आणि आम्ही त्या ठिकाणी चांगली लढत देऊ शकतो मालेगाव बाही आता आमचाच मतदारसंघ आहे गद्दारीला धडा शिकवणं ह्या ठिकाणी जनतेने ठरवलेलंच आहे त्यामुळे हे सर्व मतदारसंघ अनुकूल आहेत पण शेवटी आघाडी टिकवायची असेल तर देवाणघेवाणी करावीच लागेल आणि त्याप्रमाणे वरिष्ठ त्या बाबतीत चर्चा करून एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेऊन ठरवतील काय करायचं